नमस्कार, मी पशुमित्र सुयोग शेटे. स्वागत आहे तुमचं पशुमित्र सुयोग शेटे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गोचीड निर्मूलन हा महत्त्वाच्या मुद्द्यावर फार सारी सविस्तर चर्चा करणार आहोत की गोचीड निर्मूलन कसं केलं पाहिजे, गोचिडांना प्रतिबंध कसा घातला पाहिजे. मग तर मला बऱ्याच लोकांच्या कमेंटही आल्या की गोचीड ही फार वाढत चालली आहे, तर त्या दृष्टीने तुम्ही काहीतरी सजेशन द्या. तर आज आपण त्याच मुद्द्यावर थोडेसे शेतकऱ्यांसाठी एक नवीन नवीन काही मुद्दे आणतोय. तर जर गोचीड निर्मूलन पहिलं करायचं असेल तुम्हाला, तर पहिला मुद्दा असा आहे की ज्यांच्या गाया मातीवर आहे तिथे तुम्हाला सगळ्यात जास्त प्रमाणात गोचीड बघायला मिळेल. तर गोचीडचं कसं असतं, ज्या वेळेस तुम्ही इंजेक्शन मारता, आयव्हरमॅक्टिन वगैरे तुम्ही गोचीडसाठी मारलं, फव त्याच्यानंतर फवाराही मारला, पण जर तुमच्या गाया मातीवर असतील तर त्या गोचीड काय होतं, इंजेक्शन मारल्यानंतर सात दिवस इंजेक्शन हे बॉडीमध्ये पूर्ण डिझॉल्व्ह व्हायला लागतं. तर सात दिवसामध्ये तुम्हाला आयव्हरमॅक्टिन मारल्यानंतर गोचीड थोड्याशा कमी झालेल्या दिसतील. तर त्या गोचीड कमी झाल्यानंतर काय होतं, इंजेक्शनचा पावर जसा जसा कमी होईल त्या गोचीड ज्या खाली मातीमध्ये लपलेल्या असतात, गोचिडी खाली एक इंचापर्यंत जाऊन बसते. तर त्यावेळेस काय होतं, गोचीड जी खाली जाऊन बसलेली असते, इंजेक्शनचा पावर जेव्हा एकवीस दिवसानंतर महिन्यानंतर कमी होतो तेव्हा ती गोचीड पुन्हा गायांवर तुम्हाला दिसते. तर त्यासाठी जी तुमची मातीमधली जी गोचीड आहे तिला पहिला निर्बंध घातला पाहिजे तुम्ही. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या गाया ह्या मातीवर आहे त्यांनी काय करायचंय, जेव्हा तुम्ही इंजेक्शन माराल, आयव्हरमॅक्टिन माराल, त्याच्या सातव्या दिवसानंतर तुम्ही खाली गोठ्यामध्ये गाया वाटलंच तर एक दिवस बाजूला घ्या, खाली मातीवर तुम्ही हमला रोगर वगैरे जे भेटतं तुम्हाला, जे रोगर जे कीटकनाशक मारता येतील त्यांनी ते वापरा. कारण काय होतं, गोचीडचं जे औषध आहे किंवा ते मारलं तरी चालतं, पण ते डबल टिबल डोसने घेऊन तुम्ही मातीवर मारा. आणि काय होतं, सातव्या दिवसानंतर तुम्हाला गोचीड कमी झालेली दिसेलच, पण जे बारीक बारीक गोचीड असतात किंवा जिथपर्यंत औषध जात नाही तिथे गोचीड लवकरही कमी होत नाही. तर तुम्ही तिथे काय करायचं, शक्यतो फवारा आणि इंजेक्शन हे दोन्ही डोस सोबत काढायचे, जेणेकरून काय होतं, ज्या गोचीड इंजेक्शनने नाही मेलेल्या त्या फवाऱ्याने मरतील. बरेच लोक काय होतं, इंजेक्शन मारलं मग गोचीड नाही गेली महिन्यानी, मग फवारा काढता, मग परत एक महिन्या गोचीड कमी होती, परत मग इंजेक्शन मारता. दोन्ही गोष्टी ह्या सोबत करा, काहीही ट्रबल येत नाही. जेव्हा तुम्ही इंजेक्शन माराल सातव्या ते आठव्या दिवसानंतर तुम्ही फवारा काढा, एक तर खाली काढू शकता किंवा गायांवर पण काढा. गायांवर जे आपलं तुम्हाला जे मार्केटमध्ये खास जे गायांसाठी बनवलेले आहे गोचीडसाठी, तर ते वापरा. गायांवर त्याचं फवारा. गोचीडचा फवारा फवारताना तुम्ही कधीही जेव्हा ऊन असतं तेव्हा फवारायचा नाही. एकतर सकाळच्या टायमामध्ये फवारा किंवा संध्याकाळच्या टायमामध्ये फवारा. आता आम्ही बरेच शेतकऱ्यांकडे आम्ही त्यांचा फीडबॅक घेतलेला आहे की बरेचसे शेतकरी म्हणतात आम्ही ते गोचीडचं फवारा मारल्यानंतर गायीला ताप आला, गाई चारा खायची कमी झाली. तर काय होतं, वरतून उन्हाचा झटका आणि त्यात जर तुम्ही फवारा वगैरे मारला तर तो फवारा मारल्यानंतर काय होतं की बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असं आहे का काही तापते वगैरे, तर ते दोन्ही झटके एक सोबत नकोय. तुम्ही एकतर सकाळी फवारा मारा किंवा संध्याकाळी अंधार पडल्यानंतर फवारा मारा. तर मला काय वाटतं की गोचीड निर्मूलन करताना फक्त गायांवरची गोचिडीचं निर्मूलन करून चालणार नाही. तुम्ही ज्या खालच्या ज्या गोचीड आहे ज्या मातीमध्ये ज्यांच्या गाया कोब्यावर आहे तुम्हाला तिथे थोडीशी कमी प्रमाणात गोचीड बघायला भेटेल, कारण गोचीडला खाली लपण्यासाठी जागा नसते. जी भिंत असते त्यामध्येही गोचीड लपलेले असतात किंवा तुमच्या गायांच्या आजूबाजूला जर काही गबाळ वगैरे ठेवलेलं असतं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी किंवा उकुरडा जवळ असतो तर त्याच्यावरही फवारा मारा, तिथेही गोचीड फार जास्त प्रमाणात फार जास्त प्रमाणात तुम्हाला बघायला भेटते. तर माझं एकच म्हणणं आहे, गोचीड निर्मूलन करताना इंजेक्शन आणि फवारा ह्या दोन्ही गोष्टी सोबत द्या सात दिवसाच्या अंतरावर. आणि खाली फवारायला कोणीही विसरू नका, कारण खाली फवारणं हे मेन आहे. खाली फवारायला तुम्ही रोगर वगैरे हमला काहीही वापरा तो नो इश्यू, पण ते गायांच्या गव्हाणीकडे किंवा गायांच्या पोटात जाईल किंवा आजूबाजूला चाऱ्यावर उडेल याची काळजी तुम्ही घ्या. गोचीड निर्मूलन करताना ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. गोचीड निर्मूलन कसं करायचं तर आता मी तुम्हाला सगळं डिटेल सांगितलंय. इंजेक्शन देताना सबकटचा वापर होतो, इथेच द्या, मागे वगैरे कुठे देऊ नका, मानेवरच द्यायचं. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आयव्हरमॅक्टिन दिले होते सुस्त, तर ते इंजेक्शन दिल्यानंतर चोळून देणं हे शेतकऱ्याचं काम आहे. ते दोन वेळा चोळून द्या वाटलंच तर. आणि सबकट देताना व्यवस्थित पशुवैद्यकांच्या सहाय्याने सबकट ते इंजेक्शन देऊन घ्या. आणि आज ते मी जे तुम्हाला आता जे सांगितलं यावर तुम्ही लवकरात लवकर तुम्ही त्या गोष्टी करा जेणेकरून गोचीड निर्मूलन होईल. ओपन गोठ्यावाल्यांनी शक्यतो जो ओपन गोठा आहे पूर्ण त्या गोठ्यामध्ये फवारा, जेणेकरून तिथे ज्या गोचीड पडलेल्या आहे इंजेक्शन मारल्यानंतर ओपन गोठ्यात आपण गाया सोडू तेव्हा त्या गोचीड खाली पडतील वगैरे, मग त्या तिथे प्रजनन करता, मग गोचीडचं गोचीड हे वाढता, तर जेणेकरून त्या वाढणार नाही यासाठी ओपन गोठ्यावाल्यांनी त्याची काळजी घ्यायची की ओपन गोठ्यात पूर्ण फवारा, गोठ्याच्या बाजूलाही थोडंसं फवारा, जेणेकरून लपलेल्या गोचीड पूर्ण मरतील. ह्या गोष्टी सर्व तुम्ही केल्यानंतर कमीत कमी तुम्हाला तीन ते चार महिनेपर्यंत तुम्हाला गोचीड दिसणार नाही. गोचीड ही उन्हाळ्यात जास्त वाढत असते, त्यामुळे उन्हाळ्यात थोडीशी जास्त काळजी घ्यायची. तर आज जे मी तुम्हाला गोचीड बद्दल जेवढं सांगितलं तर ह्या सर्व गोष्टी करून तुम्ही गोचीडवर निर्बंध घालू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.